तर काल आम्ही तुळशीचं लग्न लावलं, म्हणजेच परवा कार्तिकी एकादशी होती आणि सर्वांनाच माहिती एकादशी झाल्यानंतर बारस म्हणजेच काल आज आणि उद्या तुळशीचं लग्न लावलं जातं. तर आम्ही कालच लावलं होतं.
तो ती कलर केलेला आहे रे इथं.
कशा प्रकारे डेकोरेशन केलं होतं, कशा प्रकारे मांडणी केली होती तुम्हाला पुढे समजेल. Hello everyone, welcome back to long vlog. खूप दिवसांनी लॉंग व्लॉग येतोय माहिती आहे. तर आज आहे तुळशीचं लग्न. कार्तिकी एकादशी झाल्यानंतर म्हणजेच दिवाळी सण उत्सव पार पडल्यानंतर कार्तिकी एकादशी झाल्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच बारशा दिवशी, बारस असं म्हणतो आपण, बारस एकादशी बारस असं म्हणतात, त्या दिवशी तुळशीचं लग्न. आजपासून ते परवा पौर्णिमेपर्यंत तुळशीचं लग्न हे लावलं जातं. तर आज आपण आपल्या घरी तुळशीचं लग्न लावणार आहोत. तर व्लॉग कंटिन्यू करा. हे दिसत आहे ती मुलतानी मिट्टी आहे, बाकी काही नाही. आणि आता तुळशीला छान असं सजवता, नंतर पूजा वगैरे मांडणी करूयात आणि नंतर लग्न लावूयात. तर व्लॉग कंटिन्यू करा. हे बघू शकता इथं दोन ऊस लावलेले आहेत. अजून डेकोरेशन करायचे थोडंफार, जास्त काही नाही पण थोडंफार. आणि इथं कलर द्यायचा आहे कारण कुंडी आतमध्ये गेलेली आहे, ही वरची सगळं टाईल फरशी लावलेली आहे त्याच्यामुळे. आणि तुळस छान अशी फुललेली आहे. तर चला पटकन लावूयात, उशीर झालेला आहे ऑलरेडी, 6:30 वाजलेत सायंकाळचे. मी रेडी झालेली आहे तुळशीच्या लग्नासाठी. Simple look, just only simple look. हां, तर जस्ट जोक अपार्ट, तर मला असं म्हणायचं आहे की तुळशीचं लग्न आज, उद्या, परवा हे 3 दिवसात लावतात, तर आम्ही आजच लावणार आहोत. आणि मेन म्हणजे तुळशीच्या लग्नादिवशीसुद्धा पणत्या हे लावल्या जातात. म्हणजे दिवाळीमध्ये जसं आपण डेकोरेशन वगैरे करतो, पणत्या, परत फुलभाजी, झाड झाड म्हणजे ते पावसासारखं जे असते, फटाकड्या वगैरे सगळं उडवतात, सेम तो दिवाळीसारखं करतात. तर चला मग आपण लागूयात तयारी आणि फास्ट फास्ट डेकोरेशन करूयात. आणि हा ड्रेस ना आरशामध्ये वेगळाच दिसतो, म्हणजे कॅमेरामध्ये वेगळा दिसतोय, कलर फ्रेश दिसत नाही, पण याचा कलर खूप फ्रेश आहे या ड्रेसचा. तर सर्वात प्रथम तुळशी मातेच्या समोरचं अंगण साफ करून तिथे छान अशी रांगोळी काढली. छान अशी म्हणजे काही नाही, छोटीशीच रांगोळी काढली. आणि त्यानंतर जो आपण तुळशी मातेचा कुंडा असतो, छोटासाच आहे, म्हणजे ते आतमध्ये गेलेलं आहे, वरून टाईल वगैरे लावलेली आहे. मग तिथे कलर दिला मी, जे की अवेलेबल होता केशरी कलर एशियन पेंट्सचा, तोच कलर दिला आणि परत ऊस वगैरे लावला. बाकी असं खूप असं ओव्हर डेकोरेशन करायचं नव्हतं, साधं सिंपल छोटंसं डेकोरेशन करायचं होतं. त्यानंतर आईने जे स्वास्तिकच्या फुलाचा फंटा असतो किंवा कण्हेरीच्या फुलाचा फंटा असतो ते आणला आणि ते तुळशी मातेच्या तिथे ठेवला.
बुम, लाईट गेलेली आहे आत्ता. दिवसभर लाईट गेली नाही आणि आत्ता लाईट गेली आहे. कधी येते काय माहीत. छान असं इथं डेकोरेशन सुरू आहे, जे की दिसणार नाही, लाईटच नाही. लाईट आल्यानंतर दाखवते. बुम, लाईट आलेली आहे. हो आली आली, ये बाहेर आजी.
आई तुळशी मातेला सजवत होती, म्हणजे डेकोरेशन करत होती थोडंफार. म्हणजे आम्ही गेल्या वर्षी वगैरे साडी नेसवली होती, पण यावर्षी नाही. असं हिरवं हिरवं ग्रीन ग्रीन डेकोरेशन, म्हणजे फुलांच्या फंट्यांचं वगैरे. आणि इथे मी आणि आजी वाती करत होती, मी पंत्यामध्ये वाती तेल लावून पंत्या लावत होते. कारण म्हटलं ना, दिवाळीसारखंच सेम असतं तुळशीचं लग्न पण, पंत्या वगैरे लावून रांगोळी छान काढून डेकोरेशन सर्व करून मग तेच करण्याचा प्रयत्न करत होते. आणि आज तुळशीचं लग्न, त्याच्यामुळे आई आजीने करंजा आणि गुळाचे अनारसेसुद्धा केलेले होते, जे नैवेद्य स्वरूपी दाखवायचे होते तुळशी मातेला. आणि ते आजी म्हणत होती, तुमच्या व्हिडिओच्यामुळे किती लेट होते तुळशीचं लग्न लावायला, पटपट आवरून घ्या. म्हणजे व्हिडिओ करण्यामुळे थोडाफार लेट होतोच, पण काही नाही, ओके. त्यानंतर मी ज्या काही पंत्या लावल्या होत्या ते तुळशी मातेवर ठेवल्या. आमची तुळस अशी म्हणजे पायऱ्या पायऱ्याची असल्यामुळे सिम्पल इझी जातं डेकोरेशन करण्यासाठी. आणि मेन म्हणजे आधी असं आपण जे मातीने वगैरे तुळशी करतो त्याने आपल्याला कलर देता येतो, हवा तसा हवा तसं डिझाईन करते ते. पण इथे टाईल फरशी लावलेली आहे ना, मग त्याच्यामुळे अजिबात काही करता येत नाही. जे थोडंफार कुंडीला वरी मातीचं आहे तिथेच कलर दिलेला आहे, बाकी काहीच करता येत नाही. पण छान आहे आमची तुळस, आवडते फार. आणि मस्त अशी डेरेदार फुललेली आहे, कारण मागे पाऊस भरपूर झालेला होता आणि पाऊस भेटतो आमच्या तुळशी मातेला अंगणात असल्यामुळे. तुळस ऑफकोर्स अंगणातच असते, पण पाऊस चांगला लागतो तुळशीला, परत सूर्यप्रकाश चांगला भेटतो आणि आपण दररोज पण तुळशीला पाणी देतच असतो. मग त्यानंतर ओटीचं जे काही सामान आहे ते आईने काढून दिलं, केळी, बोरं, परत
नमो नमः, ओम गण गणपते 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 नमो नमः.
केळी, बोर, तांदूळ, सुपारी, आवळा, परत नैवेद्य स्वरूपी अनारसे, करंजा, विड्याचे पाने, कलश मांडण्यासाठी मग कलश तयार करून घेतला. परत पाने अवेलेबल नव्हते जे की अभिषेकने आणून दिले. आणि त्यानंतर दोन चौरंग मांडली, त्या एका ठिकाणी कळस मांडायचा होता. तसं तर एकच चौरंग मांडतात, एका ठिकाणी त्याच चौरंगावर कळस, गणपती बाप्पाचा अभिषेक करून तांदळाची रास मांडून तिथं गणपती बाप्पाला ठेवलं जातं, परत कृष्णाला. पण इथे दोन चौरंग होते, मग एका चौरंगावर कळस मांडावा असा विचार केला आणि दुसऱ्या चौरंगावर आपण काय करूयात, गणपती बाप्पाची मूर्ती आणि बाळकृष्णाची मूर्ती तांदळाची रास मांडून ठेवूयात असं. म्हणजे दोन चौरंग छोटे छोटे होते, त्याच्यामुळे दोन चौरंग मांडलेले आहेत. तुम्ही एक मांडू शकता आणि त्यावरच कळस आणि परत गणपती बाप्पाची मूर्ती, बाळकृष्णाची मूर्ती, परत ब्लाऊज पीस, तुळशी मातेची ओटी भरली जाते, बांगड्या, चुडे, ब्लाऊज पीस ठेवून खोबऱ्याचे ते खोबरं असतं ना ते, परत तांदूळ, हळकून, सुपारी, खारीक याने ओटी भरली जाते. आणि चुडे आणि बांगड्या हे तुळशी मातेला अर्पण केलेल्या असतात. त्याचप्रमाणे आईने आजीने जसं सांगितलं तसं मी करत होते.
आणि माझी रांगोळी कशी आली ते कमेंट करून सांगा. कमेंट कशाचे जास्त व्ह्यूजच जात नाही, त्याच्यामुळे कमेंटचा प्रश्न. म्हणजे व्लॉगला कसं आपण कन्सिस्टन्स राहिलं पाहिजे, लिंक तुटली नाही पाहिजे. म्हणजे आपण एक दिवस आड जर व्लॉग टाकत असेल तर एक दिवस आडच, म्हणजे ज्याप्रमाणे आपण टाकतो त्याचप्रमाणे. पण माझे होतच नाही, लिंक बरोबर व्लॉगची बसतच नाही. असो, पण मी इथे तुम्हाला आम्ही तुळशी मातेचं लग्न कसं पार पाडलं ते दाखवण्याचा प्रयत्न करते व्लॉगच्या मार्फत. आवडलं असेल तर नक्की लाईक करा. आणि इथे तुळशी मातेसाठी आईने एक ब्लाऊज पीस आणलं, तिथे मी ओटी भरली. तसं तर आपण वरती तुळशी मातेचे असते ना कुंड, तिथंसुद्धा ब्लाऊज पीस ठेवून भरू शकतो, पण तिथं स्पेस कमी होता आणि म्हणजे पंत्या वगैरे लावलेल्या होत्या, त्याच्यामुळे खाली चौरंगावरच ओटी भरली. नाहीतर तुम्ही काय करायचं, जिथे तुळशी मातेची <clears throat> म्हणजे तुळस आहे तिथं थोडीफार जागा असतेच ना, तिथंच ब्लाऊज पीस ठेवायचं आणि त्याच्यावरतीच ओटी भरून घ्यायची.
जय श्री कृष्ण, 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 जय तुळशी माता, जय तुळशी माता, जय.
परत इथे मी तुळशी मातेला बांगड्या आणि चुडे अर्पण करून घेतले. म्हणजे तुळशी मातेच्या ज्या मंजुळा असतात त्यातून आपल्याला घालता येते इझिली. मग बांगड्या आणि चुडे जे काही असते ते आपण अर्पण करू शकतो. परत मंगळसूत्र असतं ते पण अर्पण केलं जातं. जे काही आपण लग्नामध्ये करतो ना त्याचप्रमाणे तुळशीला नवरी मानले जातं आणि बाळकृष्णाला म्हणजेच विष्णूच्या रूपाला नवरदेव, तुळसी आणि विष्णूचे लग्न लावले जाते. त्याचप्रमाणे म्हणजे जे काही साज असतो नवरीचा तसाच आरसा, परत आपण ते कुंकू लावण्यासाठी करुंडा, जे जे नवरीचा साज असतो तेच तुळशी मातेला अर्पण केलं जातो. आपल्या हिंदू धर्मात बऱ्याच जणांना म्हणजे असं माहिती नसतं की तुळशीचं लग्न कसं लावलं जातं, पण पूर्वजचे लोक आहेत त्यांना संपूर्ण विधी स्वरूप सगळं माहिती असतं. त्यांच्याकडून विचारून घ्या अथवा यूट्यूबद्वारे तर सगळ्यांना आजकाल समजतं. मग जसं जसं आई आजी सांगत होते तसं तसं त्याप्रमाणे मी पूजा केली आणि तुळशी मातेची वटी भरून घेतली. आणि त्यानंतर आरती, मंगळाष्टिका, सर्वात प्रथम मंगळाष्टिका लावून घेतल्या. आणि अक्षदा आपण पांढरे तांदूळ नाहीत व्हायचे त्या दिवशी, जे आपण हळदी कुंकाने किंवा आपण कलरची रांगोळी आपण बघतो ना अक्षदा कशी असते लग्नात, त्याप्रमाणे अक्षदा करून तुळशी मातेवर अर्पण करायचे आहेत. पांढरे तांदूळ अजिबात अर्पण करायचे नाही आहेत. म्हणजे आपण अक्षदा स्वरूप आधी हळदी कुंकू लावताना करू शकतो, पण जेव्हा मंगळाष्टिका लावतो तेव्हा आपल्याला ते रंगीत तांदूळच अक्षदा स्वरूप वापरायचे आहेत. मग त्यानंतर आम्ही मंगळाष्टिका लावली. मोबाईलवरती लावू शकता तुम्ही, नाहीतर कोणाला येत असेल तर म्हणू पण शकता. मंगळाष्टिका लावून तुळशी मातेचं लग्न लावलं आणि त्यानंतर आरती करून घेतली.
आणि हा आहे फायनल लुक तुळशी मातेचा. साडी घातलेली नाही आहे, फक्त म्हणजे तुळशी मातेला आपण जसं आवडीनुसार सजवू शकतो. आपले जे ग्रीन ग्रीन पानं फुलांचे फंटे आहेत ते लावून सजवलेले आहे आणि बाकी सगळी आपली पूजा आहे. त्यानंतर इथे मंगलाष्टिकाची तयारी सुरू होती. सगळेजण बसले होते म्हणजे मंगलाष्टिकासाठी. नंतर अभिषेकने मोबाईलवरती मंगलाष्टिका लावली. सर्वांनी मिळून तुळशी मातेचं लग्न लावलं. त्यानंतर आरती करून घेतली आणि फायनली तुळशी मातेचं लग्न पार पाडलं. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा आणि मिनी व्लॉगसुद्धा मी टाकत असते डेली 5 वाजता, सायंकाळी 5 वाजता, तर ते सुद्धा नक्की पाहत जा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.
लाव लाव लाव. लागलं. लाव.